आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कालकथित विवेकराव कांबळे यांच्या स्मृतीनिमित्त एक जून दोन हजार चोवीस रोजी मिरजेत समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. Republican Party of India Athawale Sangli जिल्हा मराठा आघाडीच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आलाय. विविध क्षेत्रांमध्ये बहुमोल योगदान दिलेल्या जनसेवकांना समाजभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती Republican Party of India Athawale Sangli जिल्हा मराठी आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी दिली. मिरजमध्ये संतोष जाधव हे पत्रकारांशी बोलत होते. यावेळी योगेंद्र कांबळे, अरविंद कांबळे, मिलिंद मिटकरी, अविनाश कांबळे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे आदी मंडळी उपस्थित होते. आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे हे या पुरस्कार वितरण कार्यक्रम समारंभाचे अध्यक्ष आहेत, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर विनोद परमशेट्टी आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका माजी महापौर माननीय किशोरदादा जामदार, सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी सभापती सुरेशबाबू आवटे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, आरपीआय युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, माजी नगरसेवक अशोकरावजी कांबळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय कांबळे, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी छायादिदी सरवदे, वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, मिस्टर इंडिया प्रसिद्ध बॉडी बिल्डर विशाल कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यात अरविंद कदम, दीपक शिरगुपे, गौतम कांबळे, मानसिंग कुमठेकर, इब्राहिम अरबाबी, मोहम्मद हनीफ, निरंजन औटी, पांडुरंग नांगरे, रामगोंडा केसरगाणे, सुकुमार पाटील, ऋतुजा पाटील, शिवाजी वाघमारे, विजय मगदूम, दीपक आवळे, विठ्ठलराव सोनवणे यांना पुरस्कार देण्यात येणार आहे.
Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी, संतोष जाधव मित्रमंडळ, भारत ग्रुप यांच्या वतीने एक जून आमचे साहेब विवेकरावजी कांबळे यांचा वाढदिवस असतो. त्यांची आठवण म्हणून आम्ही सर्वांनी मिळून एक जून रोजी त्यांच्या आठवणीनिमित्त विविध क्षेत्रातील नामवंत असे ज्यांच्यापर्यंत कोणी पोचू शकत नाही तिथपर्यंत आम्ही पोचून त्यांना समाज गौरव पुरस्कार देण्याचे ठरवले आहे. साहेबा साहेबासोबत मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून काम करत आहे. त्यांनी माझ्यासाठी काय केलं हे मला माहीत आहे, म्हणून त्यांचे नाव कायमस्वरूपी जिवंत राहावे म्हणून आम्ही सर्वजण असा निर्णय घेतला व सालाबादप्रमाणे हा समाजगौरव पुरस्कार इथून पुढे मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा पुरस्कार प्रत्येक वर्षी पंधरा जण असे निवडून प्रत्येकांना हा पुरस्कार देण्यात येईल. जय भीम, जय भारत.